आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज आपल्या मोहोळ नगरीमध्ये संपन्न होत असलेल्या गौरी गणपती उत्सवानिमित्त कीर्तनी महोत्सव मातृशक्ती वंदना या कार्यक्रमाच्या अंतर्गत व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे मुख्य प्रवर्तक आमचे सहकारी जिल्हा परिषदच्या सोबत असलेले आमचे सहकारी ॲडव्होकेट अभिजित दादा ढोबळे, त्यांच्या सुविद्य पत्नी शरयूताई ढोबळे, ॲडव्होकेट जानरावताई, संगीता पवारताई, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवर, उपस्थित माझ्या मोहोळ शहरातून आलेल्या अभिजित दादा ढोबळे यांना भरभरून आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी यांना प्रथमतः मी वंदन करते. तर असं वंदन करत नाही की दादा, आज तुम्ही आमच्यासाठी अतिशय एक योजना म्हणण्यापेक्षा एक संधी आम्हाला तुम्ही या ठिकाणी व्यासपीठावर करून दिली. कारण नारी शक्तीमध्ये जी ताकद असते ती ताकद इतर कोणामध्ये नसती, त्याची जाणीव मला आहे. म्हणून पहिल्यांदा दादानी जी संधी दिली त्याबद्दल मी तमाम नारी महिलांना या ठिकाणी वंदन करते.
धन्यवाद ताई.
कारण मी सुद्धा तुमच्यातलीच एक महिला आहे. आज दादा तुमच्या, अभिजित दादा तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी मोहोळ शहर नव्हे तर संपूर्ण मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये ते सर्व महिलांचा आशीर्वाद घेताना आपण सर्वजण पाहत आहोत. आता निवडणुका काही दिवसांनी लागतील. कोण म्हणते लाडकी बहीण हसण्या बायका, पण आपल्याला या ठिकाणी तुम्ही आत्ताच आमच्या लाडक्या बहीण नाही तर तुमच्या प्रथम दिवसापासून त्या तुम्ही आमच्या भेटीला आला तेव्हा त्या दिवसापासून तुम्ही आमच्या लाडक्या भगिनी आहात. म्हणून आता नव्यानं लाडकी बहीण म्हणलं तर मला गैर वाटतं. या ठिकाणी अभिजित दादांना हा आपल्याला साडी भेट देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलाय. तर मी मला सांगता तुम्हाला म्हणलं की 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये दादा इच्छुक आहे, बरोबर आहे दादा?
अर्धा तास.
आपण इच्छुक आहात. मी महाविकास आघाडीच्या वतीने दादाला या ठिकाणी शुभेच्छा देण्याचा या ठिकाणी मनापासून प्रयत्न करते आणि शुभेच्छा देते. दादांना जर महाविकास आघाडीमधून जर तिकीट मिळालं तर दादा या तमाम महिलांच्या सोबत तुम्हाला निश्चित रूपाने आम्ही आमदार केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच या ठिकाणी तुम्हाला प्रतिज्ञा देते. परंतु दादा आमची दुसरी एक विनंती आहे, आम्हाला नुसती साडी देऊन चालणार नाही, बरोबर आहे? बायकांना घेऊन दादानी या ठिकाणी साडी देऊन आपल्याला भेटण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, बरोबर आहे? पहिला काम दादानी काय केलं की बहीण भावाचं नातं आपल्यावर निर्माण केलंय. आणि आपण राखी का बांधतो तर ते भावाचं बहिणीचं पवित्र नातं असतं आणि त्या माध्यमातून बहिणीला भावाला काहीतरी काम सांगायचं असतं. अशा माध्यमातून दादानी तुम्हाला पहिल्यांदा साडी देऊन तुमचं काम सांगा, मी तुमचं काम करेन, अशा माध्यमातून हा पहिला कार्यक्रम तुमच्यापर्यंत दादानी आणला. तर भविष्यामध्ये आम्ही दादांना आमदार म्हणून पाहू इच्छितो. पक्षाच्या माध्यमातून दादांनी प्रयत्न करावे. जर तिकीट मिळत तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजणांनी दादांना ताकद देऊ. दादा आमचं फक्त साडीवर भागत नाही, आमच्या मुली सुरक्षित नाही, आमच्या भगिनी सुरक्षित नाही, आमच्या महिलांच्या हाताला काम नाही, हे सुद्धा तितकंच आमचं महत्वाचं आहे. दादा भविष्यामध्ये तुम्ही मोहोळ शहरामध्ये नव्हे तर प्रत्येक मोहोळ शहरामध्ये नव्हे तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आपली कार्यालय आपण स्थापन करावी आणि त्या त्या कार्यामध्ये जी येणारी महिलांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा आपण प्रयत्न करावा. या ठिकाणी अधिक वेळ घेता तुम्हाला साडी भेट या ठिकाणी दिली जाणार आहे. आपण शांततेची साडी घेऊन जायची आहे, अल्प पण घ्यायचा आहे. तुम्हाला दुसऱ्या दिवशी शुभेच्छा देणार आहे. गणपती महोत्सव संपला, लक्ष्मी संपल्या, आता काय येणार आहे? दसरा.
नुसत्या दसऱ्याला शुभेच्छा नाही, तर दसऱ्याचे कामं करायला तुम्हाला शुभेच्छा देणार आहे. बरोबर आहे. आणि दसरा झाल्यानंतर त्याच पिरियडमध्ये दिवाळी दसऱ्याच्या दरम्यान निवडणुका लागतील. आपण विचार करायचा आहे, कुणी काय म्हणताय म्हणून मतदान करायचं नाही. आपल्याला जी योग्य व्यक्ती वाटते, जी आपली भावा बहिणीच्या प्रेमाच्या नात्याला आपल्या जवळ आलेली, जी काम द्या म्हणून सांगणारी जी व्यक्ती आहे, अशा व्यक्तीला आपण मतदान करून आपण त्यांना निवडून द्यायचं आहे. अधिक वेळ नाही घेता.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.